सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यांना मी ज्या खेड्यातून आलो त्याची जाण त्यांना असू शकणार नाही. इंडियन नॅशनल काँग्रेसचं हाताचा पंजाच्या उमेदवारी मिळाली होती, त्याला त्यांचा जन्मही झाला नव्हता. त्यामुळे त्यांनी फारसा टीका आमच्या पॉशपणावरती किंवा कार्यालयावरती करण्याचा प्रयत्न करू नये. उद्घाटन पक्ष कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल आणि माझ्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालं. कार्यकर्त्यांचा अभूतपूर्व उत्साह, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलं असल्यामुळे राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या नंतर पक्ष, पक्षाची विचारसरणी या साऱ्या विचाराचा एक सुरेख असा मिलाप पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी झाला. Rashtrawadi काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड लोकप्रियता त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. त्याची दूरदृष्टी, प्रचंड राजकीय आणि विकासाची इच्छाशक्ती या बळावरती अभूतपूर्व असं यश आम्ही विधानसभेमध्ये प्राप्त करू शकलो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा महायुती म्हणून आम्ही सामोरं जाण्याचा विचार वरिष्ठ पातळीवरती जरूर त्या ठिकाणी करतो आहोत. पण त्या त्या महानगरपालिकेमध्ये त्या त्या जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचं आपल्या प्रमुख पदाधिकारी, विधानसभा सदस्य, पक्षाचे अध्यक्ष, माजी महापौर या सर्वांशी चर्चा करून आम्ही त्या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेणार आहोत.
महायुतीत लढणार का पुणे महापालिका, कसं काय ठरलंय?
मी असं म्हटलं की राज्य पातळीवरती सगळ्या निवडणुका महायुती म्हणून लढाव्या असं समन्वय समितीच्या औपचारिक चर्चेमध्ये एक आम्ही निर्णयास्पद आलेलो आहोत. पण तरीही राज्यातल्या वेगवेगळ्या महापालिका, आता मुंबई महापालिका असेल, ठाणे असेल, पुणे असेल, संभाजीनगर, नागपूर, वेगवेगळ्या महापालिकेमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. अशा वेळेला तिथले पदाधिकारी, तिथले विधानसभा सदस्य यांचंही मत आम्ही जाणून घेऊ, भारतीय जनता पक्ष सुद्धा जाणून घेईल, शिवसेना सुद्धा जाणून घेईल, समन्वय समितीमध्ये आम्ही बसू आणि मग तीन नेते जे आहेत, देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथराव, या संदर्भातला योग्य तो निर्णय करू.
कार्यालयाचं उद्घाटन झालंय. सकाळी रोहित पवारांनी टीका अशी केली आहे की पॉश कार्यालय केलंय, कारण लोकही पॉश येतात तिथं तुमच्यासारखी. पॉश आहे, पैसा आहे म्हणून एवढं मोठं कार्यालयाचं उद्घाटन होत आहे.
सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यांना मी ज्या खेड्यातून आलो त्याची जाण त्यांना असू शकणार नाही. आणि त्याची जाण असायला, एक मिनिट, त्यांची जाण असायला, कारण मला 85ला राजीव गांधी या देशाचे पंतप्रधान आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असताना इंडियन नॅशनल काँग्रेसचं हाताचा पंजाच्या उमेदवारी मिळाली होती, त्याला त्यांचा जन्मही झाला नव्हता.
साहेब, ते म्हणतात
त्यामुळे त्यांनी फारसा टीका आमच्या पॉशपणावरती किंवा कार्यालयावरती करण्याचा प्रयत्न करू नये. प्रत्येक कार्यालय आपापल्या नेता आपापल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतो. पार्थ पवारांनी याच्यामध्ये मेहनत घेतली, त्याचा मला आनंद आहे.
ते म्हणजे दादाचा पक्ष तुम्ही हायजॅक केला, म्हणजे कोकणच्या नेतृत्वाने वगैरे.
कोकणच्या नेत्यांनी हायजॅक केला.
हे सांगतो की त्यांना माझा आणि दादांचं अजून असं नातं, ऋणानुबंधाचा संबंध हे त्यांना कधीच आवडलेले नव्हते. कारण पहिल्यापासूनच त्यांच्या मनामध्ये द्वेष असं म्हणण्यापेक्षा, असूया असं म्हणण्यापेक्षा काही पूर्वग्रह दूषित त्यांची मानसिकता कदाचित असेल.
सगळे बघायचं तुम्हाला.
मला काय फारसं त्याबद्दल काय मत व्यक्त करायचं नाही. दादांचं आणि माझं काय नातं आहे ते संबंध महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहिती आहे. मला त्याच्यावरती काय स्पष्टीकरण करण्याची आवश्यकता नाही.
सूरज चव्हाणच्या प्रकरणावरून आता टीका होत चालली. दादा पण म्हणाले की बैठकीला दादा नव्हते. कुणी सूरज चव्हाणला घ्यायला लावलं? कारण लातूरमध्ये सगळा गोंधळ झाला, तो तुम्ही सगळा बघितला होता, तुम्ही त्या लोकांशी पण बोलला होता. सूरज चव्हाणला तुम्ही घेतलं की पक्षांनी निर्णय घेतला?
पक्षाच्या कोर ग्रुपनी या संदर्भातला निर्णय घेतला. धन्यवाद.
दादाचं असं स्टेटमेंट आलं की मला माहित नाही, मी माहिती घेऊन बघतो.
हा, म्हणजे
पक्षामध्ये सामूहिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतले जात असतात. पक्षाच्या कोर ग्रुपनी या संदर्भातला निर्णय घेतला. धन्यवाद.
बरं, तुम्ही महापालिका आणि झेडपीचं सोबळ की आता पटेल साहेबांनी घोषितच केलं की मी सगळ्या जागांची तयारी वगैरे,
एक असं आहे की नियोजन करत असताना उद्या महायुती म्हणून निवडणूक लढताना सुद्धा तुम्हाला प्रभाग पद्धतीने 4 सदस्यांची असल्यामुळे सर्व जागांचा अभ्यास होता. त्यामध्ये 50% जागा आरक्षित असतील महिलांसाठी, 27% जागा ओबीसीसाठी आरक्षित असतील, काही ठिकाणी SC साठी जागा आरक्षित असणार स्वाभाविकपणाने लोकसंख्येनुसार. त्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करून तयारी करणार गरज नाही.
सोबळाचं नाही ना?
एक असं आहे की मी मगाशी विस्तृतपणे सांगितलं की महायुतीच्या समन्वय समितीमध्ये या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढवाव्यात अशी आमची चर्चा झालेली आहे. तथापि राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. अशा वेळेला त्याचा आम्ही आढावाही घेऊ, समन्वय समितीमध्ये बसू आणि मग अंतिम निर्णय हे तीन नेते त्या ठिकाणी घेतील.
भुजबळ साहेब आज नाशिकमध्ये असं म्हणाले की नाशिकचा सगळा कारभार हा माझ्याकडे संपत आहे, मीच पाहतोय. तर अप्रत्यक्षरित्या त्यांनी पालकमंत्रीपदाचा दावा केलेला आहे. तुमच्या महायुतीला नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा नेमका कधी सुटणार आहे आणि भुजबळांना पुन्हा पालकमंत्रीपद दिलं जाईल?
भुजबळ साहेब काय कॉन्टॅक्टमध्ये बोलले, मी त्यांचं मत काय ऐकलेलं नाही. एक नक्की आहे की ते पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. दीर्घकाळ महाराष्ट्राच्या राजकारणात 1985 साली ते विधानसभेवरती निर्वाचित झाले, 2 वेळेला महापौर झाले, ते एकमेव नेते आहेत. स्वाभाविकपणाने त्यांचं ते म्हणणं कदाचित पक्ष संघटनेच्या बाबतीमध्ये असू शकतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.